माझे बाई
आता जा लाईव्ह आता दिवसा लोक पाहते.
आत्मरूप गणेश केल्या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुणे आता मै भुली गरजाने वाट. गोरस वेचन आहे हट कानारे मन मोहनलाल सबही विसरू देखे गोपाल. प्रस्तुतस्थळी प्राप्त प्रसंगी काल्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेली गवळण विश्ववंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांची चार चरणाची आणि हिंदी भाषेतील गवळण आहे. आजच्या गवळणीमध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी गोकुळामध्ये ज्या तीन प्रकारच्या गवळणी होत्या त्यातील सासू या पदाला पोहोचलेली जी गवळण आहे तिचा अनुवाद या ठिकाणी केलेला आहे. महाराजांनी लिहिलं की त्या गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गवळणी होत्या, कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्रा. त्या गोकुळमध्ये कोणी सुना होत्या, कोणी लेकी होत्या, कोणी सासवा होत्या. काही लोक असं म्हणतील की बा सुना सासवा आणि लेकी, आज इथे बसलेल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत यांच्यामध्ये सुद्धा कोणी लेकी आहेत, कोणी सुना आहे, कोणी काय की सासवा आहे, यांच्यामध्ये काय फरक आहे? तर पूर्वीचा काळ असा होता, पूर्ण पारतंत्र्य जिच्याकडे असायचं तिचं नाव सून, माहेर घरी लाडके पण सासर घरी पारतंत्र्य तिचं नाव लेक, आणि पूर्ण स्वातंत्र्य जिच्याकडे होतं तिचं नाव काय होतं की सासू. आणि म्हणून जीवनमुक्त स्थितीला पोहोचलेली जी गवळण आहे त्या गवळणीचा अनुवाद तुकाराम महाराजांनी आजच्या या हिंदी भाषेतून गवळणीतून केलेला आहे. आपल्या संकल्पित वेळेच्या त्या अभंगावर काल्याचं कीर्तन करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे की आपल्या श्री क्षेत्र नांजा येथे सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा रामकथा ज्ञानयज्ञ, आणि मला वाटतं हे आपलं पंचवीसावं वर्ष अर्थात आपण रौप्य महोत्सव साजरा करतो. कुठलंही साधन कुठलंही अनुष्ठान पंचवीस वर्ष झाले की एक रौप्य महोत्सव होत असतो, आणि म्हणून आज यावर्षी आपण हा रौप्य महोत्सव आजच्या दिवसानं पूर्ण करतो आहे. आणि आजच्या दिवशीची कीर्तनरूपी सेवा आमचे परमस्नेह श्री आत्मारामजी हरिबा सोरमारे यांच्या सौजन्यातून आणि त्यांचे संबंधी आमच्या तिकडले हरिभक्तीपरायण विनायक महाराज शेळके यांच्याद्वारा माझ्याकडे सेवा सेवेसाठी हजर झालो. आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं. प्रामुख्याने आमचे हरिभक्तीपरायण नामदेव महाराज जोशी आमचे चाळीस वर्षापासून संबंध आहे, त्यांच्या अमृतवाणीद्वारे आपण रामायण या ठिकाणी ऐकता. प्रदीप महाराज आहे, आमचे अमोल महाराज आहे, आमचे हरिभाऊ महाराज आहे आणि करण महाराज तर ओळखीचेच, आमच्या काही अडचण नाही. ही सगळी मंडळी आणि अनेक या ठिकाणी असणारी भजनी मंडळी, सगळे या ठिकाणी श्रोते पुरुष असेल, महिला असेल, माता भगिनी असेल, सर्वांच्या चरणी नमस्कार करून या ठिकाणी आपण आपल्या सेवेला आरंभ करू. मला वाटतं एवढं दीर्घकाळ आपण हा सप्ताह करता आपल्या गावाचं एकदा चांगल्या प्रकारे या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे, कारण बऱ्याच गावामध्ये सप्ताह होतात, दहा वर्ष चालतात आणि ते काय होतात, बंद होतात. पण आपण एक रौप्य महोत्सव म्हणजे पंचवीस वर्ष ही तपश्चर्या पूर्ण केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन.
आज काल्याचं कीर्तन आहे, काल्याच्या कीर्तन आहे सेवा आमच्या आत्माराम भाऊच्या द्वारे माझ्याकडे आली. मला वाटतं काल्याचं कीर्तन आपण याच वर्षी ऐकून राहिलात असं नाही आहे, कारण वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या कीर्तनाला विशेष असं महत्त्व आहे. काल्याच्या कीर्तनानेच वारकरी संप्रदायाच्या सप्ताहाचे काय होती, सांगता होती. मग तो तीन दिवसाचा असो, तो सात दिवसाचा असो, चार महिन्याचा असो, म्हणून वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या कीर्तनाला विशेष महत्त्व आहे. तसं जर चिंतन केलं तर कीर्तनालाच विशेष महत्त्व आहे. कसं तुम्हाला सांगतो, वारकरी संप्रदायामध्ये अनेक प्रकारची साधनं आहे. उपायाची नाही वाणी इथं माऊली ज्ञानोबारायांनी लिहिलं, हरिपाठ भगवंत प्राप्तीचं साधन आहे. आपण काकडा म्हणतो हे भगवंत प्राप्तीचं साधन आहे. किंबहुना कीर्तन हे भगवंत प्राप्तीचं साधन आहे. आपल्या गावामध्ये दिंडी काढली हे भगवंत प्राप्तीचं साधन आहे. पण प्रामुख्याने तुकाराम महाराजांनी दोन साधनं विशेषत्वाने आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेले आहे. हरिभजनी हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. महाराजांनी सांगितलं भजन हे सगळ्यात मोठं काय की साधन आहे. आणि दुसरं साधन जर कोण